मला ना समजत नाही, एवढा पसारा कोण ठेवतो घरामध्ये? माणूस राहतो ना घरामध्ये की जनावर राहतो? बाथरूमची तर तुम्ही कंडिशन बघितली कशी करून ठेवले?
काय केलं?
काय केलं म्हणजे बघ ना.
हं. तो नीट कर आता.
काय तू नीट कर, तू जास्त आवाज चालवतो कुठं पण. कोणाला पाहिजे?
तो पाणी गिर गेला.
हॅलो, हा बोल. पोचली कधीच, कधीच पोचली. झाले दहा पंधरा, मला वाटतं अर्धा तास झाला.
<laughs> हे आली बघ वरती.
हम्म, हम्म, हम्म. चालेल चालेल चालेल.
गरम आहे, गरम आहे.
हम्म.
आले का घरापर्यंत? हा,
आलो.
सगळ्या कुठे गेली तू?
घरी गेली होती, पूजा होती माझ्या बहिणीच्या घरी म्हणून गेली होती.
हा हा आणि ओला करू आला आज.
काय फिरायला थोडी गेली. ओला करून गेलो आणि ओला करून आलो.
हो, सामान बघा.
काय नको घ्यायला सामान, एकच बॅग होती ती, कपडे वाढले हिचे त्याच्यामध्ये म्हणून ती पिशवी घेतली.
बाबू काय खातो? काय खातो का
बाबूला खाऊ घ्यायचे जाताना घरी तिला खाण्यासाठी.
बाबू? ओला नाही आला, पप्पाच्या गाडी नाही आला आज.
काय करतोय बाबूच्या नाकाला कसं हात लावला? अरे काय नाही, तिला नाहीये, तिला सर्दी वगैरे काही घालवली तिची, धुरी दिली तिला धुरी,
किती शंभर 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 घरी दिली घरी.
मग गेली सर्दी ना बेटा.
झाले का झोप का? थांब थोडी झोप येते ते.
द- त्याच्या मागं लागली होती, बोलते मला घेऊ गाडीतून बाहेर काढ, बोलते मला नाही.
दक्षा
हा बोलते मला गाडीत नको बसू, बोलते मला बाहेर काढ, मला घेऊनच चल रे, रडत होती ती. दोन वेळा गाडी थांबवली.
हो, घरी जायचं की कुठे जायचं का? ए बाबू
कुठं घेतलं दुसरीकडं? काय बुकिंग केली कुठं?
म्हणजे ए ओलाचा पेमेंट मला करायला लावला तू.
कधी करतो तू? पहिल्यांदा केलं तुझी माझं पेमेंट?
आम्ही थोडं पाच मिनिटं रोड लेट क्रॉस केला असता ना, मग लगेच स्वतःरी करून झाले असते.
काय नाही नाही, मी तुझ्यावरच थांबलेली.
नाही लावले आज.
लगे बोलला एवढंसं पेमेंट नाही केलं, लगे बोलून दाखवलं ओलाचा पेमेंट मी केला.
ओला नाही उबर म्हणून बोललो गाडी शिक, मध्ये स्कूटी घेऊन गेले असते का घरी?
एवढा तर करू शकतो तू.
बाबूला पुढे उभं केलं असतं. बाबू राग रागवलाय का?
हम्म.
झोपेत आहे बाबा. आली आली मम्मी आली तुझी. मम्मा आला. मोठी पिशवी नाही घेतली
नाही घेतली मोठी पिशवी.
काय? कोथंबीर.
कोथिंबीर, शिमला मिरची, काकडी, बीट, गाजर, लिंबू.
असं काम कर ना, मस्त वाटतं जरा. रोज येतं भाजी घ्यायला.
हा मी कामच करते.
ही स्कूटी घ्यायची, गाडीवर बसायचं आणि भाजी घ्यायला यायचं.
हा आणि काय बोलतो, मी माझं काम बरोबर करते, ठीक आहे ना? मला सांगायची गरज नाही लागत. हे ठेव आता.
बाबू घाबरतो वरती आता बसलं, मला खांद्यावर बसत नाही तो.
हा तिला झोप आहे ना त्याच्यामुळे. हे ठेवून दे ना आता.
चल बस. कुठे ठेवशील आता? ती पिशवी ऑलरेडी त्याच्यात
हेल्मेट पण आहे ना? ना हेल्मेट तर ठेव त्याच्यात, हेल्मेट लागेल ना? दोन पिशव्या टाकायचे कुठल्या तरी.
टाक ना, बसेल काहीतरी. काकडी नको टाकू. अजून असेल, थांब त्याला लावायला लावतो.
हे लागेल ना?
हे ऋत्वी, कुठे चालले तुम्ही? कुठे चालले?
तिला खायला देते ना, रिस्पीला आल्यासारखं प्राईस देते.
तू पार्टी देणार आहे मला.
पार्टी बिर्टी काय, हिला खायला देते ना.
आरामशी जा. मी घेऊ बॅग दे.
तुला माहिती ना माझे लेग लेगचं काय झालंय.
चले, बॅग दे. हात काढ.
हा.
तू आतमध्ये बसतो ना मग? हम्म?
हम्म. जायला लागेल ना.
तू नाही खात काय
मी कॉफी पिएन पिली तर.
कॉफी?
हम्म.
मग मी चहा पिऊ
नाही, तू काहीतरी घे. असंच बनवलं का? चेंज झाला का?
काय?
चेंज झाला?
नाही, सेम आहे.
मग नाही नाही नाही, वरती पण बनवलंय.
ते तर पहिल्यापासून आहे, आपल्या दिवसानंतर आलो.
नाही नाही, वरती नव्हता.
हा, मग तेवढी भांडते, मला यायलाच भेटलं नाही तर.
हम्म.
हा, आतमधलं चेंज झाला.
हा
नीचे इंटिरियर केलं आहे मी.
हा, चेंज झाला आता. चेंज किया, कब किया?
चेंज केलं, चेंज कर दिया. कितना दिन हुआ?
तीन महीने लगे.
हाँ, क्या तो तीन महीने बाद आया था.
चल जाऊ वरती, खूप दिवसांनी आला.
चल.
चेंज किया, कितना टाइम हुआ चेंज करने? अच्छा किया. तीन महिने से आपण आलो नाही का?
दस पंद्रह दिन हुआ.
साइज उतना ही है ना, खाली ऊपर कर दिया ना?
हाँ, वो थोड़ा छोटा हुआ है, किचन बनाया ना अंदर.
ओके, ये इधर वाला मतलब? हाँ, तो इसके अंदर पूरा कर लिया क्या? सो गाइस, असं झालं आता. औ, मस्त आहे ना?
लय भारी बनवलं, सुंदर बनवलं.
ए एसीकडे बसली तू?
एसी पण मस्त समोर. आपण तिथे बसायचो ना कोपऱ्यामध्ये, इंटेरियरच करून टाकलं ना त्यांनी, मस्त केलं. आम्ही ना तिथं पहिल्यापासून यायचो.
कुठे? इथं इथं एसी जास्त लागेल. चला तुला. अ, चला, मम्मा देते पार्टी.
आम्ही आहे ना इथं कधीपासून यायचो ना, टिकटॉक होता तेव्हापासून यायचो. नाही यायचं का?
माझं प्रेमावर तू माझं ऐकत जा, मी रोज आणेन तुला इथं.
तू ऐकत जा तू, मी पण तुला रोज आणत जाईल.
आयुष्य
तुला आयुष्य माझ्यासोबत काढायचं, तू माझं ऐकायला पाहिजे.
असे दोन पाहिजे मला अजून. मग एक कसं टेबल आपला पुरेल पूर्ण.
थांब ना. काय तू नीट कर, तू जास्त आवाज चालवतो कुठं पण.
तो नीट कर आता. इथं काय बोललोच नाही तुला मी.
बोलला, खालीच बोलला तू. आणि तुला आधीच सांगते, तू नीट राहशील ना तर मी तुझ्यासोबत नीट राहीन. तू माझ्याशी वाकड्यात जाशील ना.
ठीक आहे, मी रो- हा, मग मी रोज इकडे घेऊन येईन, ठीक आहे.
हा, तू नाही आणलं मला इकडं आज. खरं खरं बोल, कोणी आणलंय?
तू.
मी आणलंय ना?
बिल अजून भरल्याच्या नंतर ना.
मग ठीक आहे, चालेल चालेल चालेल.
नाही नाही नाही, तू आणलं, तू आणलं बाबा, तू आणलं.
नाही नाही, तूच आणलंय. अजून बिल भरला नाही.
काय तिथे सहाशे रुपयाची ओला केली मी.
काय नाही, सहाशे रुपये घेत नाहीत तुम्ही याला, समजलं ना? खोटं नको बोलू.
चल, काय खाते बाबूला? फ्राय फ्रेंच फ्राईज.
मला काय नको, तुम्हाला घ्या काहीतरी. मी मला बघते काहीतरी कॉफी वगैरे घेते.
माझ्याला थोडं खा ना, मी नाही खात ना एवढं.
हे हे, हे. तुझे प्राईज येणार आहेत, नको नाटकं करू जास्त, समजलं बापासाठी.
माझ्यावरतीच गेली चांगली पोरगी माझी. हा.
नाही, चांगले, मला पण माहिती, खूप चांगले आहे.
माझ्यावर गेली चांगलं काय माहिती का? मी तर जास्त प्रेम करतो असे ती पण करते. ठीक आहे, ते एवढी खुश झाली ना डब्बू तेरी तर.
ऐक लाईट आले, वा वा वा.
लाईट दाखव. लाईट कुठे? लाईट कुठे?
आले माझ्या जाड्या.
हॅलो बोल, हॅलो हॅलो कर, हॅलो हॅलो हॅलो. खुश होते मला सारखं घेऊनच जा, जाम खुश होते.
तू पण.
काल तिने लॉलीपॉप खाल्ला, लॉलीपॉप खाल्ला काल.
बर.
त्याच्यानंतरला काय मागवलं होतं परत त्याने? फ्राईज पेरी पेरीवाले खाल्ले, पण तिला मी देणार नाही, तिला आवडले नाही जास्त.
म्हणजे आपण तीन महिन्यानंतर आलो इथं.
मला पण तेच वाटतंय, खूप महिन्यांनी आलो आपण इथं. तो बोलतो तीन महिने झाले याला करून, मग आपण आलोच नाही.
झालं असं तीन महिने म्हणजे पार्टी काय आता? आता काय झालंय?
हम्म, आता जुलै जुलै जून मे एप्रिलमध्ये झालं असेल दोन हजार.
हा, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे. मार्चला काश्मीरला गेलतो ना, नंतर आलोच नाही.
हम्म, नंतर गोवा. कोणाला पाहिजे?
तो पाणी गिर गया ना.
हॅलो, हा बोल. पोचली कधीच, कधीच पोचली. झाले दहा पंधरा, मला वाटतं अर्धा तास झाला.
<laughs> हे आली बघ वरती.
हम्म, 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 चालेल चालेल चालेल.
गरम आहे, गरम आहे.
हम्म, चालेल. ते बघ आवाज बघ.
अ ओ कोणच हो बसा खायचा. मग दे ना तिला. गरम होतं ना?
हम्म. सहा नाही वाजले का रे?
नाही.
थोडं लेट पाहायला पाहिजे होतं ना बसायला. मला घरी जाऊन शेक पिला असता मी.
आता थांबू ना मग इथंच. ए पिऊन घे.
थंड झालाय.
हा, एवढं नसेल थंड झालं.
थंड. हे बघ.
मी आता धुवून आणली बॉटल, हे अशी होती ना बॅगेत म्हणून.
दे पिल दे.
धर. हे घे.
पी. मी पण इथंच आहे, जात ना आता गाडीवर. अं, चला गोलीच्या मांडव कोण झोपणार आहे?
घे ही ना पूर्ण पिऊन घे.
थोडं गरम पाणी टाक.
झोप, पिऊन घे.
काय डायपर काढायचं?
आता ना जस्ट ना सगळी कामं आवरून झालीत माझी. आणि तुम्हाला मी आता दाखवते की मी बेड किती क्लीन आणि नीट करून ठेवलाय. हे बघा, एकदम नीट आणि क्लीन ठेवलंय. आणि आता हे कपडे कपाटाला लावून गेली, त्यात वाळत टाकायचेत मला. ह्याची थोडीशी घड्या घालते, पण चादर क्लीन केली. आणि हिनी आहे ना लगेच ना ही चादर इथं फाडून पण टाकली. म्हणजे अशी करते ही पण.
हे उचलते. आणि ही बघा, हिला अशी ठेवून गेली होती या कंडिशनला. पण आता हिचे ना, आता मी हिचं हेअर वॉश करणार आहे आणि हिचं मी हे स्पा पण करणार आहे, घरामध्ये करणार आहे. बोलली होते माझ्या नंदेला की घेऊन जा सलूनमध्ये करून द्या, पण त्यांनी काही केलं नाही. आता मीच करते हिचं घरात मस्तपैकी. आणि तुम्ही कोण जर मेकअप आर्टिस्ट जर बघत असेल ना माझे व्हिडिओ, तर मला तुम्ही ना कमेंट करून सांगा की ना डमीच्या हेअरला कोणता शॅम्पू किंवा हेअर वॉश म्हणजे स्पा वगैरे केलं पाहिजे. काय झालं बच्चा, काय झालं? <laughs> आयुष्यात बघते आणि स्वतःला बघून काय ना काय करते. रबर तुटलं. तर ठीक आहे. आणि मग आता एवढं तर केलं मी, तर नीट केलं रूमचं पण, झाडू वगैरे मारली चांगली. बघा ही आता मी ना ही जी पेंटिंग आहे मी चेंज करणार आहे माझ्या रूमची, दुसरी कर दुसरी टाकणार आहे मी आता. आता मला अजून फॅन पण मी क्लीन करून गेली होती, पण आता माहिती नाही अजून काय चाललंय. आणि ही तर ना डायरेक्ट आहे ना बाथरूममध्येच पळून जाते डायरेक्टली, म्हणून बाथरूमचा दरवाजा बंद करून ठेवला. आता मला हे सगळं क्लिनिंग करते. बघा किती डाग बिग उडलेत ना, डोरवरती पण काळा काळा झाला, इथं पण हे झालंय, म्हणून जरा ना सगळं आता क्लीन करते कपडे चेंज करून. माहिती नाही पावसामुळे इथं असंच होतं, थोडंसं पाऊस पडला ना त्यानंतर ओलावा झाला ना सुरू का मग इथं अशा गोष्टी होतात थोड्या. तर काचा वगैरे पुसते, म्हणजे मी सगळं पुसलंच होतं फॅन वगैरे आणि काचा पण, पण त्याच्यामुळे तरी पण आहे ना इथं ते असं होतं, इथं काचेवरती डोरवरती होतं, भिंतीवर होतं. मग ते मला हे बघा, मला क्लिनिंग करायची ते सगळी. आता कुठे ए काय झालं तुला, कशी मस्ती करते. घरी आली आणि फक्त आहे ना बसली पण नाही मी. तर ना मी तुम्हाला नेहमी बोलते ना की ह्याचा किती पसारा असतो, तुम्ही बघाच तुमच्या डोळ्याने. जस्ट मी बेडरूम ओपन केला आणि आता मी कचरा काढते हे बघा. आणि तुम्हाला बाथरूम पण दाखवते मी की बाथरूममध्ये पण किती पसारा करून ठेवला आहे. म्हणजे ना मला समजत नाही मी मोलकरीण आहे का बायको आहे का कोण आहे, मला काही नाही माहिती. एवढा पसारा की अक्षरशः मला वैताग आला. म्हणजे लिटरली रूमची झाडू नाही का काहीच नाही आहे. हा पसारा हा तसाच आहे सगळा. आणि तुम्हाला बाथरूमचं पण दाखवते, चला लाईट लावते मी, त्याशिवाय पण समजणार नाही. बाथरूमची लाईट. हां बघा, कोण राहतं घरामध्ये असं? हं? कोण आहे कोण असं? कोणाच्या घरात असतो का असं पसारा? हं? जी गोष्ट जिथं तिथं ठेवली तर काय बिघडेल का? विचार करा, किती व्यवस्थित आणि नीट आणि क्लीन करून गेली होती. पण अवतार बघितला घराचा, हे तर एकावर एक ठेवून दिलं इथं, ते जाऊ दे. हे तर बॅग मी आता आणली, तर कचरा काढते. हा बेडचा पसारा मला ना बिलकुल आवडत नाही अशा गोष्टी. सांगा तुम्ही काय करायला पाहिजे? वैताग आला मला, वैताग. हर टाईम कुठंही जाऊ दे, वन डे जरी गेली किंवा काही रिटर्न जरी येत येत असेल ना तरी पण घर आहे तसंच आहे. म्हणजे मला ना समजत नाही एवढा पसारा कोण ठेवतो घरामध्ये? माणूस राहतो ना घरामध्ये की जनावर राहतो? बाथरूमची तर तुम्ही कंडिशन बघितली कशी करून ठेवले?
काय केलं?
काय केलं म्हणजे?
बघ ना
हे कशी वागते माझ्यासोबत?
किती पसारा ठेवलाय करून तू. हा काय
हा चांगलीशी ठेवले त्याचं गोल गुंडाळून.
तू चांगल्याशी काय नाही ठेवलंय, समजलं ना? चांगल्याशी ठेवलं असेल ना तर मला असं म्हणजे चुबस काय करून ठेवलं तू घराचे हालत. हमेशा तेच करतो. इथे तुझी फर्स्ट टाइम आहे का का तुम्ही करून ठेवलंय? हा फर्स्ट टाइम आहे.
मग मार खाते माझा.
कोण का मार खाते? तू जमाना गेला मार खाते ना एक लावून.
दे दे.
हम्म, हो तिथं बघितलं किती घाण. आता हो साईडला मला सगळं साफसफाई करून दे.
टी शर्ट का खाली फेकला माझा तो?
धुवायला टाकायचं तो म्हणून ठेवला तिथं.
कुठून काढला मग?
इथं कोंदून ठेवला होता तुम्ही.
कोंदून गोंदून.
हम्म स्टुपिड. चला आता सगळं करून घेते काम. आले आले बसायला पण नाही भेटलं.
बुराई करते माझी.
ए, तुझी बुराई करत नाही समजा, बुराईचे कामं करत जाऊ नको मग, समजा ना. हात काढ तोंडावर.
बाय.
हम्म. चाललं बघ कसं आता पळायला चुकी आहे ना.